दिवसाची सुरुवात मस्त असा तंदुरी चहा घेऊन झालेली आहे आणि आज खूप जास्त काम होतं म्हणून म्हटलं मस्त असा कडक चहा घेऊया, तोही तंदूर मारलेला म्हणजेच तंदुरी चहा घेऊया. तर नक्की काय आहे हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच, पण त्याआधी निलेशला इथे मी ब्लॅक टी केला होता आणि ते माझ्यासाठी तंदुरी चहा करायला मी ठेवला होता. आता चहा जो नॉर्मल आहे तोच फक्त दुधाचा ठेवला होता. आणि तिकडे तुम्ही बघू शकता कुल्लर जे आहे गॅसवरती मी गरम करून घेतलं आणि छान मस्त असा त्याला स्मोकी फ्लेवर दिला. चहा एक नंबर झालेला, कडक झालेला, कारण दिवसभर काम असल्यामुळे मी असा चहा करण्याचा विचार केला आणि चहा एक नंबर म्हणजे लय भारी झालेला, मी काय सांगू. तर इथे तुम्ही बघू शकताय तंदुरी चहा माझा घेऊन झाल्यानंतर मी माझ्या कामाला लागले. तर आज आमच्या घरी मुंज वाढायची होती. ॲक्च्युली मुंज म्हटल्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे तो काय प्रकार असतो, पण इथे जे आमचे कुलदैवत आहे खंडोबा, सांगोड्याचा खंडोबा, तर त्याची जी मुंज असते ना ॲक्च्युली, तर ती वेगळ्या पद्धतीने वाढतात. म्हणजे मी आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच की कसं आहे काय आहे वगैरे. आणि बाहेर स सकाळी सकाळी पावसाने सुरुवात केली होती आणि हिरवंगार वातावरण तुम्ही बघू शकताय. आमच्या झाडाला पपईसुद्धा लागलेले आहेत. आणि उठल्याबरोबर सकाळी इतका आवाज छान येतो पक्ष्यांचा की मी काय सांगू. इथे तुम्ही बघू शकताय पक्षी तुम्हाला दिसला असेल, चिमण्यांचा येतो, पक्ष्यांचा येतो, सगळ्या पोपट तरी म्हणजे आता पेरू लागायला लागले त्यामुळे पोपट येतातच रोज पेरू खाण्यासाठी. आणि खूप भारी वातावरण असतं सकाळी. आणि गावाकडे खरंच म्हणजे धुकं आणि धुकंसुद्धा पडलं होतं, पण ते शूट होईपर्यंत म्हणजे मी उठून शूट करेपर्यंत धुकं गेलं आणि पाऊस तेवढा फक्त पडत होता. आता इथे कोकोला हवी होती पेडिग्री, त्याला पेडिग्री घातली. आधी सगळ्यांची पेटपूजा करून घ्यावी लागते आणि त्यानंतर मी माझ्या कामाला लागले. कोकोला बोलले की वरती चढून तू पेडिग्री खा, ठीक आहे. तो पेडिग्री खाऊन बाहेर गेला आणि इथे आता मी माझ्या कामाला लागलेले आहे. जर तो पुरणपोळीचा साधा सोपा नैवेद्य सॉरी नैवेद्यसुद्धा आणि जेवणसुद्धा जे आहे ते करायचं होतं. तर आईंनी आदल्या दिवशी रात्रीच म्हणजे सासूबाईंनी पुरणपोळी केली होती आदल्या दिवशी रात्रीच. आता इथे बटाट्याची भाजी, कटाची आमटी, तळण होतं, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या करायच्या होत्या. आणि म्हणजे आमच्या लग्नाला दहा वर्ष झाले, पण आम्ही देवळामध्ये म्हणजे जिथे कुलदैवत आहे तिथे त्या मंदिरामध्ये आम्ही मुंज जे आहे ती वाढत होतो. पण सासूबाई बोलल्या की यावर्षी आपण घरीच वाढूयात. तर आधी ठरला होतं की शिरा भात वगैरे ह्या सगळ्या बेसिक गोष्टी करायच्या. नंतर ठरलं पहिल्यांदाच आपण घरी वाढतोय तर पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे सगळा करूयात. तर आदल्या दिवशी रात्री साडे अकरा बारापर्यंत सासूबाईंनी म्हणजे डाळ शिजवून वगैरे पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि मी गेले होते माहेरी, कारण रक्षाबंधन होतं, मला यायला लेट झाला. तर त्यांना फक्त सांगितलं होतं पोळ्या करून ठेवा फक्त, जे कट आहे बाजूला काढून, माझं मी दुसऱ्या दिवशी उठून सकाळी सगळं काही मी करेन. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेच केलं. पोळ्या ज्या होत्या त्या करून ठेवल्या होत्या आणि जो कट होता तो काढला. आणि मी तिकडून आल्यानंतर कट आहे तो म्हणजेच येळवणी जे आहे ते फ्रीजला ठेवलं, कारण खराब होऊ शकतं. आणि आता थोडं पाऊस ऊन हे असं वातावरण असतं आणि फार काहीही नाही, मसाले वगैरे सगळं काही मी आदल्या दिवशी वाटून ठेवलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी गडबड नको. आणि हे सगळं जे आहे सकाळी साडेनऊ दहापर्यंत आवरून घ्यायचं होतं, त्यामुळे थोडं लवकरच उठले होते मी, साडेपाच सहा वाजता उठले होते. आणि इथे हे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण आहे, बाकी यामध्ये एक्स्ट्रा काहीही वाट घातलेलं नाही आहे. आणि लाल तिखट जे आहे ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे पातेलं भरून, म्हणजे भरून नाही, अर्धं <laughs> पातेलं जे आहे ते आमटी करायची होती आणि पाच मुलांना वाढायचं असतं ॲक्च्युली. तर इथे मी आम माझी आमटी जी आहे ती फोडणी टाकली, तोपर्यंत निलेश उठले. निलेश मला बोलले की मी चूल पेटवणार आहे आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी, कारण जळण आत्ता आमचं घरचं असल्यामुळे आम्ही चूल जी आहे ती पेटवतो आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी. मी बो मी बोलले की ठीक आहे, तुम्ही तुमचं पाणी जे आहे ते तापवून घ्या आणि त्यानंतर त्यावरती कटाची आमटी ठेवूयात, म्हणजे थोडासा त्याला स्मोकी फ्लेवरसुद्धा येईल. आणि बटाटे माझे शिजत होते, एकीकडे कटाची आमटी फोडणी टाकली होती, म्हणजे जो मसाला आहे तो भाजण्यासाठी ठेवला होता आमटीचा. आणि ते मी <laughs> घेवर आणि मिल्क केक थोडा राहिला होता तेच मी खाऊन घेत होते. मला स्वीट ना खूप आवडतो, खूप म्हणजे खूप जास्त आवडतं, म्हणूनच आता माझी हळूहळू तब्येत जी आहे ती वाढत चालली आहे. पण मी माझं वजन जे आहे ते कंट्रोल करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि थोडी तब्येत मला कमी करायची आहे. ठीक आहे, असो. आता इथे शिट्ट्या तर झालेल्या आहेत. आता इथे जी कणिक आहे ती मी मळायला घेतलेली आहे, कारण लकीला आणि लकीच्या सेनेसाठी चपाती तर कराव्या लागणारच, कारण पुरणपोळी त्या सगळ्यांना मी एक एक घातली होती ऑलरेडी जेवणाच्या वेळेला, पण चपाती तर हवीच, एका पुरणपोळीने त्यांचं पोट थोडीच भरणार आहे.
तर इथे मसाला छान भाजलेला आहे, तेल तुम्ही बघू शकताय सुटलेला आहे आणि थोडासा मसाला वाटीभर मी काढून ठेवला, मला मोडाच्या आमटीसाठी हवा होता, म्हणजे दुसऱ्या दिवशी करायची होती आमटी, पण मी थोडासा वाटीभर मसाला काढून ठेवला. आता हे जे येळवणे आहे म्हणजेच कट जो आहे तो ओतला आणि अर्ध पातेलं भरून मी आमटी फोडणी टाकली. आता आमटीला उकळी येईपर्यंत तिकडे माझे बटाटेसुद्धा शिजून होत आहेत आणि तोपर्यंत जी कणिक आहे ती मी इथे मळून घेते. आणि थोडीशी चाकून पाहिली मी आमटी की थोडंसं मीठ कमी आहे, तर आणखीन एक दोन चमचे मीठ मी यामध्ये ॲड केलं. आणि फार मीठ पण नाही, माझं म्हणजे जेवण अगदीच खूपच जास्त म्हटला तरी चालेल, मी खूप कमी मीठ यूज करते. तर ठीक आहे, असो, आमच्या घरी मीठ जास्त नाही खाल्लं जात. तरी ते माझी आमटी जी आहे ती होतच होती. आमटी फोडणी टाकली होती, बटाटा बटाटे शिजवायला ठेवले होते आणि ते कणिक मळून मी बाजूला ठेवली. आता टोटल आम्हाला सात जणांचं जेवण करायचं होतं, तर पाच छोटे ग्लास तांदूळ जे आहेत ते मी घेतले होते. आणि जेवण जेम तेम झालं, अजिबात मात्र झालं नाही, म्हणजे खराब नाही झालं, टाकून द्यावंसं नाही वाटलं, कारण जेमतेम झालं, सगळ्यांनी खाऊन बऱ्यापैकी उरलं होतं, ते सुद्धा आम्ही संध्याकाळी खाल्लं आणि काहीही खराब नाही झालं. या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे, कारण काही जणांना पोट भरून एका वेळचं अजिबात नाही मिळत. आपण तर म्हणजे खरंच खूप नशीबवान आहोत की आपल्याला पोट भरून उरतंसुद्धा आणि भले कमी पडलं तर नंतर शिजवून खाता येईल, ते बरं पडतं, म्हणजे मला ते कम्फर्टेबल वाटतं. पण जास्त करून ते टाकून द्यायचं, कोणी खात नाही मग टाकूनच देऊया, मग सकाळी केलं होतं मग दुसऱ्या दिवशी नाही खाऊ शकत, हे मला खूप असं म्हणजे खूप म्हणजे जेवण असं खराब झालं मात्र झालं ना खूप असं माझ्या मनाला लागतं. त्यामुळे मी जेमतेम आहे तेवढंच मी केलं होतं जेवण. आणि जिरा राईस केला होता, काहीही मसाले घातलेले नव्हते. आणि जी मुलं जेवायला येणार होती त्यांनी फक्त एकच सांगितलं होतं की आंटी तुम्ही फक्त जिरे टाका आणि राईस बनवा आणि मीठ आणि तूप वगैरे सोडायचं असेल तर वरून सोडा, पण फार काही त्याला मसाला वगैरे नका करून, कारण अति मसाल्याचं जेवण नाही जात. आता इथे मी फक्त जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि तांदूळ जो आहे तो कोलम आहे माझ्या मते, भात एक नंबर झालेला, असं सुट्टा खूप छान झालेला भात. आता इथे माझे बटाटे शिजले होते तर त्यातलं पाणी मी काढून घेत होते, कारण बटाटे थंड करायला ठेवायला पाहिजे, गरम गरम नाही म्हणजे आपण सोडू शकत, भाजतो मध्ये हाताला खूप. आता इथे एका गॅसवरती आमटी आणि दुसऱ्या गॅसवरती काय म्हणतात भातासाठी पाणी ठेवलं होतं मी. आणि हा सुद्धा व्हिडिओ मी रात्रीच ॲक्च्युली झोपेतच मी व्हॉइस ओव्हर करते, कारण आम्हाला पुन्हा आणि दुसऱ्या दिवशी बाहेर जायचं आहे आणि तिथे त्यावेळेला तरी पूर्ण दिवस तिकडे जाणार आहे, त्यामुळे अजिबात म्हणजे वेळ नाही मिळणार. आणि व्हिडिओ मग टाकायला तीन चार दिवस लेट झाला ना, खूप असं नको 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 वाटतं. त्यामुळे म्हटलं की आधी व्हॉइस ओव्हर करून घेऊया, मग बाकीचं आपण बघूया. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी तांदूळ घातले आणि बटाट्याची भाजी करायची होती, त्यासाठी कांदा वगैरे चिरून घेतला. कांदा चिरला, कढीपत्ता जो आहे तो बारीक चिरला. आता इथे भात जो आहे तो मी फोडणी टाकून त्यावरती झाकण ठेवून शिजायला ठेवलेला आहे बारीक गॅस करून. आणि हे मातीचं भांडं आहे बरं का, हे काळं जे आहे ते मातीचं भांडं आहे. आता इथे माझा कांदा चिरून झालेला आहे आणि ऑलरेडी मी मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट जी आहे ती आदल्या दिवशीच मी करून ठेवली होती, कारण सकाळी खूप जास्त गडबड होणार हे मला माहिती होतं. त्यामुळे ते बटाटे, मग कांदा वगैरे सगळं जे काय आहे ते साहित्य मी व्यवस्थित सगळं काही घेतलेलं आहे. आता फोडणी मी टाकत आहे, थोडंसं तेल जास्त झालं होतं त्यामुळे तेल काढून घेतलं. आणि ते तुम्ही आता बघू शकताय, जिरे, मोहरी, कढीपत्ता मी घातला आणि कांदा मी परतून घेतला. त्यानंतर हा जो मिरचीचा ठेचा आहे मी आदल्या दिवशी करून ठेवला होता तो सुद्धा घातला. हळद मीठ घालून छान मस्त कांदा तेलामध्ये परतून घेतला आणि तेल सुटल्यानंतर त्यामध्ये बटाटा जो आहे मी घातला आणि झाकून ठेवला. आता इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत आणि पहिली जी चपाती आहे ऑफकोर्स माझ्या कोक्याला लागते आणि कोक्या तर पेडिग्री खाऊन गेला होता, त्यामुळे त्याला पहिली चपाती जी आहे त्याच्या लक्षात नाही आलं. आणि शेवटची चपाती करायच्या वेळेला त्याच्या लक्षात आलं की आपण अजून चपाती खाल्लेली नाही आहे आणि चपाती न खाता अजिबात तो झोपत नाही. त्याला शेवटची चपाती मी घातली. म्हणजे चपात्या वगैरे सगळं काही जेवण करून झाल्यानंतर माझ्या मते साडेआठ नऊ वाजले असतील. तर इथे मी फरशी धुवून काढत होते, कारण किचनमध्येच त्या मुलांना खाली वाढायचं होतं आणि माझ्या घरी डॉग असल्यामुळे माहिती आहे तुम्हाला केस वगैरे त्यांचे पडतात, त्यामुळे फरशी मी स्वच्छ धुवून काढली लिटरली निरम्याचं पाणी ओतून. आणि धु धुतल्यानंतर खराट्याने ते सगळं पाणी काढलं आणि त्यानंतर इथे कोरड्या कापडाने फरशी जी आहे ती व्यवस्थित अशी स्वच्छ पुसून घेतली. आणि इथे नैवेद्य काढला होता घरातल्या देवासाठी. तर हे सगळं होतं देवणा जेवणामध्ये. वडी आणि पुरणपोळी आईंनी केली होती आणि हे विडा आणि त्या मुलांना दहा दहा रुपये द्यायचे होते, खोबरं द्यायचं होतं म्हणून हे सगळं असं काढून ठेवलं होतं एका प्लेटमध्ये. आणि ते बघू शकताय सगळ्यांची जेवणाची ताटं तयार आहेत आणि ती मुलंसुद्धा आलेली होती आणि असं सगळं सागरसंगीत जेवण जे आहे ते केलेलं होतं. तर निलेशला बोलले की त्यांना ताटं द्या, मीही त्यांना थोडीशी मदत केली आणि या सगळ्यांना जेवायला वगैरे घातलं. त्यानंतर यांचं पूजन करायचं का विचारलं सासूबाईंना, तर त्या बोलल्या नाही, फक्त त्यांना गुलाल लावायचा आणि अगरबत्ती जी आहे ती ओवाळायची इतकंच. तर इथे या सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली आणि मग यांची काय नेहमीची बेसिकची चर्चा होती की शाळेमध्ये हे चाललं आहे, ते चाललं आहे, ही एक्झाम आहे, ती एक्झाम आहे. आणि निलेश रुद्रला पोळी जी आहे ती मोडून देत होते, कारण तो म्हणजे लाजत होता, जेवायला नाही म्हणत होता, हा प्रॉब्लेम होता. तर इथे नारळ फोडला आणि मग पानाचा विडा दहा रुपये आणि काय म्हणतात त्याला ते खोबरं, जो नारळ फोडला होता ना त्याचं जे खोबरं आहे ते सगळ्यांना दिलं. आणि इकडे बाजूलासुद्धा दोघेजण जेवायला बसले होते, ते नंतर आले, शेवट आले. ॲक्च्युली पाच जणांना वाढायचं होतं आणि मग ते नंतर आले, त्यामुळे मग त्यांना बाजूला वाढलं. तर इथे भांड्याचं ढीग, अरे देवा, म्हणजे मी काय बोलू, मला अक्षरशः इतका वैताग आला होता, कारण इतक्या कामाची सवय मला खरंच नाही आहे. आधी तर मी करतच नव्हती आणि इथे तरी म्हणजे महासुख आहे माझ्या सासरी खरं सांगायचं तर, आणि मला कामाची अजिबात सवय नाही. आता इथे भाजी आमटी जे काही उरलेलं आहे, राईस वगैरे सगळं काही मी भांडी जी आहेत ती रिकामी करून घेतली, कारण संध्याकाळी मला अजिबात म्हणजे हे नको आहे, काय म्हणतात पसारा अजिबात नको आहे. माझं किचन जे आहे मला रिकामा हवं आहे. आणि भांडी म्हणजे भांडी घासण्यासाठी लिटरली मला अर्धा तास लागला आणि हे पातेले चुलीवरती ठेवल्यामुळे काळं झाले, तुम्ही बघू शकताय. आता आमटी वगैरे सगळं काही मी काढून घेतलं, सगळं भाताचं, भाजीचं, आमटीचं सगळं जे काही भांडी होते ते रिकामी करून घेतलीत. उरलेलं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, संध्याकाळी ते म्हणजे खायला बरं पडेल. आणि इथे आधी सगळी जी ताटं आहेत मी ताटं सगळी घासून घेतली, ताटं प्लेटा वगैरे सगळ्या घासून घेतल्या. आणि भांडी ऑफकोर्स तेलकट असल्यामुळे निरमा जिंदाबाद, त्यामुळे निरम्याचं पाणी मी केलं आणि पटपटपट भांडी घासून घेतलीत. आधी सगळे सिक्वेन्सनुसार मी भांडी घासते. ताटं तर ताटं आधी घासून घेते, घासून झाल्यानंतर स्वच्छ धुवून किचन ओट्यावरती पालती घालायची, म्हणजे सगळं पाणी जे आहे ते निथळतं. आणि ताटं पूर्ण घासून झाल्यानंतर, धुवून झाल्यानंतर त्यानंतर येतो मग ते बारी येते ती म्हणजे वाट्या, चमचे, उलतणं, परत तांबे, ग्लास वगैरे असतील ना, तर हे असं सिक्वेन्सनुसार भांडी जर घासलीत तर बरं पडतं ॲक्च्युली, म्हणजे आपल्यालाही फार असा गोंधळ गडबड नाही होत. आणि याच पद्धतीने करते मी. आणि घरी छोटे मोठे कार्यक्रम असतील, सणवार असेल तर खरंच आपल्या कामाचा ना पिट्टा पडतो लिटरली. म्हणजे काय म्हणतात ते, आपले बारा महिन्याचे बारा सण असतात, काही ना काहीतरी छोटे ना छोटे मोठे कार्यक्रम असतात. तर म्हणजे सगळे बोलतात की हां तुम्हाला घरी बसून काय काम असतं, पण <laughs> यावेळेला खरंच म्हणजे महत्त्व कळतं ते बसण्याचं पण आणि कामाचं सुद्धा. आणि इथे माझी भांडीसुद्धा बऱ्यापैकी घासून झालेली आहेत. आणि लकीची गडबड तुम्ही बघू शकताय, येते जाते वास घेते, येते जाते वास घेते, कारण ही जी गल्लीतली मुलं आली होतीत ना, तर लेकी खूप जास्त फ्रेंडली आहे सगळ्यांशी, त्यामुळे तिचं असं चाललं होतं की कोण आलं होतं, कोण आलं होतं. आणि हे सगळे जेवायला आल्यानंतर आम्ही या सगळ्यांना एका रूममध्ये कोंडून घातलं होतं आणि ज्यावेळेला रिलीज केलं यांना <laughs> त्या रूममधून बाहेर काढलं, त्यानंतर मात्र तिचं वास घेणं सुरू होतं की कोण येऊन गेलं, कोण येऊन गेलं या पद्धतीने. आणि आमच्याकडे या पद्धतीने अशी मुंज वाढली जाते आणि याला मुंज वाढणे असं म्हणतात. मी एकदा सोडून हजार वेळेला विचारलं सासूबाईंना, तर त्या बोलल्या हो याला मुंज वाढणंच म्हणतात. आणि ॲक्च्युली मुंज वाढणे आणि मुंज काढणे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्या वेगळ्या आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. तर ती जी परंपरा आहे ती वेगळी आहे. पण आमचा जो कुळस्वामी आहे खंडोबा, सांगोड्याचा खंडोबा, जे कोल्हापूर सिटीतले आहेत त्यांना माहिती असेल गावाकडचे वगैरे. तर ॲक्च्युली तिथे याच पद्धतीने मुंज वाढली जाते त्यांच्या मंदिरामध्ये. पण यावेळेला आम्ही घरी वाढली, कारण सासूबाईंची इच्छा होती त्यामुळे. आणि या पद्धतीने मुंज अशी वाढली जाते. तुमच्याकडे ही प्रथा असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हो दोन याच पद्धतीने केली जाते. मला तर माहिती नाही, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले, पण या दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच वाढलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया.